बारापैकी दहा नगरपालिकांच्या जिल्ह्यातल्या निवडणूक आहेत, कसं बघताय, काय निकालाच्या बाबत काय अपेक्षा आहे?
अ, सोलापूर जिल्ह्यातल्या जेवढ्या काही नगरपालिकांचे इलेक्शन होत आहेत, दोन रद्द झाल्या. म्हणजे अजून लोकशाही जिवंत आहे या माध्यमातून दिसून येते. आणि ज्या काही इलेक्शन चालू आहेत तर एकाच दुसरी सोडली तर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी किंवा इतर पक्षांचं ज्या विकास आघाड्या झालेल्या आहेत ह्यांचीच सत्ता आलेली आपल्याला दिसून येईल.
म्हणजे भाजपचा पराभव होईल?
हार्डली एक दोन ठिकाणी निवडून येतील ते.
एक तासापेक्षा जास्त वेळ मगाशी ई व्ही एम मशीन बंद होतं.
अकलूजची मशीन बंद होतं.
टेक्निकल प्रॉब्लेम आहे, निवडणूक आयोग एक तासाचा वेळ वाढवून देते, ते होतच असते. त्या गोष्टी काही एवढं सिरियस घ्यायचे विषय नाही आहेत ते.
मसल पॉवर आणि मनी पॉवरचा वापर निवडणुकीत झाला असं वाटतं सत्ताधाऱ्यांकडे.
मनी पॉवरचा प्रचंड वापर झालेला आहे विरोधकांकडून,
अकलूजची निवडणूक
काय फरक पडेल? काय फरक पडेल त्याचा?
त्यांच्यावर फरक पडेल, आमच्यावर नाही पडणार.
पालकमंत्री म्हणतात की अ, जेलमध्ये जायची का गय झाली, अ, यांना कोणत्या मूडमध्ये होते तर भाषण करताना त्यांना विचारा, आणि काही दिवसात त्याचा रिझल्ट कळलंच.
हम्म. हम्म. मी त्या दिवशी भाषणातच एकदा सांगून टाकलेलं आहे. आणि हा देश सगळ्या गोष्टी बघतोय, हे काय करतात, सत्तेचा वापर करून कसं विरोधी पक्षातल्या लोकांना अडचणीत आणण्याचं काम केलं जातं, पुन्हा कोर्टच निर्णय देते, कोर्टच झापतं सरकारला. ह्या प्रक्रिया हे लोक करतात म्हणून सांगितलं. आणि योग्य वेळेस योग्य उत्तर देऊ आम्ही.
सात
राज्यात केंद्रात काय बदल व्हायच्या हालचाली चालू आहेत? पृथ्वीराज बाबांनी वक्तव्य केलेले आहे, काय कसं बघताय, काय हाल?
तुम्ही पण काल म्हणाला की बघूया काय
दिसेल तुम्हाला सहा महिन्यात काय मोठ्या घडामोडी घडतायत सगळीकडे.
संपूर्ण निवडणुकीच्या प्रचार
अरे एक मिनिट होऊ दे, एक विषय.
सहा महिन्यात देशामध्ये काय बदल घडतायत हे दिसून येईल तुम्हाला सगळ्यांना.
राज्यातही घडणार,
सगळीकडेच घडत जातं ना ते. बघा तुम्ही काय काय होतं ते.
उद्यापासून काय भूकंपाचे
उद्यापासून नाही
म्हणजे नगरपालिका निवडणूक, नगरपालिका निकालानंतर काय घडामोडी घडतील का राज्यात?
तर होईल, नाही पाच सहा महिन्यात होईल सगळं, तर नक्की होणार.
काही नगरपालिकाच्या निवडणुका पुढे ढकलल्या, त्याचा काय हे होईल का?
थांब जरा.
काय होणार आहे त्याचं?
नाही, आता निकालाबाबत आज कोर्टात तारीख आहे, पुढं जाईल का निकाल?
निकाल पुढे जाईल का?
उद्या जो होणार आहे मतमोजणी ती एकत्रित सगळं केलं जाईल असं.
सगळ्यात एकवीस एकवीस तारखेला निकाल घ्या अशी याचिका दाखल.
एकत्र निकाल घेणं अपेक्षित आहे.
आता त्या ज्या एकोणतीस नगरपालिकांचं मतदान वीसला गेलेलं आहे, त्यांची मागणी आहे की एकवीसला तुम्ही सगळ्यांचंच एकत्र काउंटिंग घ्या, कारण त्यांच्यावर परिणाम होईल.
परिणाम.
आणि योग्य आहे, एकवीसला काउंटिंग झालं तरी काही हरकत नाही सगळ्यांचं एकदम.
संपूर्ण प्रचारात मोहिते पाटील कुटुंबियांवर आरोप केले, त्यांच्यावर टीका केली, दहशत आहे म्हणले, ह्याचा काय परिणाम होईल नक्की अकलूजकरांवर?
माझ्या गावातल्या जनतेला माहीत आहे की आमची दहशत आहे का नाही आहे. हे गाव फक्त आमच्या कुटुंबावर प्रेम करतं आणि आमचं कुटुंबसुद्धा त्या गावावरती तेवढंच प्रेम करतं. दहशत अस असती तर अनगरसारखं झालं असतं. आम्ही लोकशाही मार्गाने मतं मागतोय लोकांकडं, घाबरत नाही आहे आम्ही कुठल्या गोष्टीला. लोकांना फेस करतोय, जे कामं करतो त्याचं मूल्यमापन करणं म्हणजे इलेक्शन आहे.
अनगरच्या त्या ताईंना न्याय मिळाला असं वाटतंय? निकाल.
मिळाला तर आता पुढच्या याला अजून काय काय उद्योग करतायत बघायला लागेल ते सगळं. तर आमचे इथं गावचं प्रेम आमच्यावर आहे आणि आमचं गावावर आहे. गाव उत्तर देईल मताच्या रूपातून आणि ते दिसून येईल.